आज आपण सोप्या पद्धतीने सुंदर असे short mangalsutra कसे बनवायचे ते बघूया. आणि त्यासाठी लागणारे साहित्य नायलॉनचा दोरा, कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली अशी सुई बारीक, क्रिस्टल मणी बारीक साईजचे काळे, त्याच्यानंतर असं पेंडंट आहे स्टोनचं स्क्रू आणि दोन मीडियम साईजचे काळे मणी आणि कात्री. तर सगळ्यात आधी असं दोन पदरी धागा काढून घ्यायचा नायलॉनचा आणि एका साईडला कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई लावून घ्यायची पुढच्या बाजूला एका पदरला आणि स्क्रू ओवून घ्यायचा पहिले. आणि स्क्रू ओवताना आधी एक बारीक मणी ओवायचा, कारण की स्क्रूमधून गाठ निघू नाही शकणार त्यासाठी. आणि स्क्रू ओवून घ्यायचा असा एक पदरमध्ये आणि क्रिस्टल मणी ओवून घ्यायचे. daily use एकदम सोपे आणि लगेच लवकर बनणारे हे मंगळसूत्र आहे. असे हे मणी असे ओवून घ्यायचे. 9 किंवा 10 इंच असे मणी ओवून घ्यायचे. हे शॉर्ट आहे, जास्त लॉंग मंगळसूत्र नाही आहे. 10 इंचपर्यंत मणी ओवून घ्यायचे असे ह्याच्यात एका पदरमध्ये. आता सेम दुसऱ्या बाजूला पण स्क्रू लावून घ्यायचा आधी आणि स्क्रू लावताना पहिले एक छोटा मणी ओवायचा मागे, कारण स्क्रूच्या होलमधून आपण जे गाठी बांधून घेतो पॅक करताना ते निघणार नाही याच्यासाठी. स्क्रू ऑन झाल्यानंतर ना त्या बाजूला पण क्रिस्टल मणी ओवून घ्यायचे. जेवढे ह्या पदरमध्ये ओवलेत आपण तेवढेच दुसऱ्या बाजूला पण ओवून घ्यायचे आणि असं लावून बघायचं ह्याच्या मापातच मणी, म्हणजे वर खाली नाही होणार आपलं मंगळसूत्र. हे सेम जेवढे ह्याच्यात आपण टाकलं तेवढेच ह्याच्यात पण टाकून घेऊ. असं दोन्ही पदरमध्ये टाकून घ्यायचे मणी एकसारखे. मणी ओवून झाल्यानंतर ना आता पुढच्या बाजूला पेंडल लावून घेऊया आपण. असं पेंडल ओवून घ्यायचं एका पेंडलच्या होलमधून आणि धाग्याच्या मधल्या भागातून पेंडन असं ओवून काढून घ्यायचं बाहेर आणि एका बाजूला गाठ बांधून पॅक करून घ्यायचं. आणि गाठ बांधताना अर्धा इंच धागा ठेवूनच गाठी बांधायच्या, एकावर एक असं 4 ते 5 गाठी बांधून घ्यायच्या.
धागा कट करून घ्यायचा एक साईडचा. आता दुसऱ्या बाजूला पण सेम असंच पॅक करून घ्यायचं आणि धाग्याच्या मधनं आधी ओवलेली जी बाजू आहे ती अशी काढून घ्यायची बाहेर, म्हणजे या बाजूने पण पॅक होऊन जाईल. या बाजूला पण अर्धा इंच धागा ठेवून 4 ते 5 गाठी बांधून घ्यायच्या. एकावर एक 4 ते 5 गाठी बांधून घ्यायच्या आणि उरलेला धागा कट करून घ्यायचा. तर या पद्धतीने daily use short mangalsutra आपले तयार आहे.